मंडळी, पुढच्या 3 मिनिटात तुम्हाला जे सांगणार आहे ते इथल्या शेतकऱ्याच्या अश्रूची अशी कहाणी आहे जे ऐकल्यावर तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. आज रुपयाला किंमत नाही, 10 रुपयाशिवाय बाजारात काही मिळत नाही. साधा चहा 10 रुपयांना आहे, वडापाव 20 रुपयांना, पाण्याची बाटली 20 रुपयांना, बिस्किटचा पुडा 10 रुपयाला आहे, भाकरी 20 रुपयांना आहे. आणि शेतकऱ्याचा 1 किलो कांदा कितीला आहे माहिती आहे? 5 रुपये किलो. जो 1 किलो कांदा पिकवण्याच्यासाठी शेतकऱ्याला 10 ते 15 रुपयांचा खर्च येतो, म्हणजे शेतकऱ्याचा कांदा फुकट वाटला जातो. नफा बिफा सगळं सोडा हो, पण त्याच्या घामाला एक पैसाही मोल नसेल का हो? नसेल तर त्यानं त्या मातीत कुणासाठी आणि कशासाठी रक्त आटवावं हा सवाल. कांदा विकून दिवाळी सण साजरा करू हे शेतकऱ्याचं स्वप्न असतं. पुन्हा आहे का सांगा ना, अशा परिस्थितीत त्यानं शेतीचा आणि संसाराचा गाडा नेमका कसा ओढायचा? संकटानं घेरलेल्या घरात दिवाळीचा दिवा कसा पेटवायचा? माया करावी ती आभाळ वैऱ्यासारखं वागतंय. जिनं कुशीत घ्यावं ती धरणी माय कोपली आहे. शेती मातीची दौलत वाहून जाते. उरलं सुरलं जे काही हाती आहे त्याला भाव नाहीये. आणि हे सगळे भोग शेतकऱ्यांच्याच वाट्याला का? हा आज शेतकऱ्याचा सवाल आहे. त्यांना काय करावं तुम्हीच सांगा ना. कांद्याचे भाव वाढले तर केवढे गडे काढतात काही लोक, पण तेच लोक टिचभर मोबाईलला 1.75 लाख रुपये देऊन विकत घ्यायला रांगेत उभे आहेत. तेव्हा नसते का हो महागाई? सगळं महागलं तर चालतं, पण शेतीमालाचे भाव वाढले नाही पाहिजेत. हे कुठली आणि कसली मानसिकता? शेतकऱ्याला पोट नाही का? त्याला लेकरं नाहीत का? त्याला स्वप्न नाहीत की तो माणूसच नाहीये की त्यांना आयुष्यभर फक्त रानात गुलामी करा? एकदा सांगायला हवं, सरकार कुठलंही असू द्या, त्याला ग्राहक हित महत्वाचं असतं. शेतकरी मेला तरी चालेल ही कसली धोरण आहे? जगातील सर्वात जास्त कांदा उत्पादन करणारा आपला देश, पण आयात निर्यात धोरणातल्या सततच्या बदलांमुळे, व्यापाऱ्यांच्या इथल्या मनमानीमुळे पाकिस्तान, चीन आपली जागा घेत आहे. कोट्यवधी लोकांना भाकरी देणारं कांदा पीक आहे. त्या सगळ्यांच्या हातातली भाकरी हिसकवणारी धोरणं बदलावी लागतील का? शेतीचा खर्च वाढला तरी पिकांचे भाव वाढले नाही पाहिजेत. या मानसिकतेतून आपला समाज, सगळा देश कधीतरी बाहेर पडेल का?